नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण sant dnyaneshwar यांच्याविषयी 10 ओळींचे अतिशय सुंदर व सोपे असे भाषण पाहणार आहोत. sant dnyaneshwar यांचा जन्म इसवी सन 1275मध्ये महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील पैठणजवळ असलेल्या आपेगाव या गावात झाला. sant dnyaneshwar यांच्या आईचे नाव रुक्मिणीबाई आणि वडिलांचे नाव विठ्ठलपंत होते. sant dnyaneshwar यांच्या भावंडांची नावे संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई अशी होती. संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माचा तथा वारकरी संप्रदायाचा पाया रचण्याचे अभूतपूर्व कार्य केले. संत ज्ञानेश्वरांनी समाजातील सर्व थरातील लोकांना आध्यात्मिक प्रेरणा देऊन समानता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. अखिल विश्वाची जणू काळजी वाहणाऱ्या संत ज्ञानेश्वरांना वारकरी संप्रदायासह सर्वच भक्त mauli म्हणतात. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. sant dnyaneshwar प्रसिद्ध संत, कवी, योगी, तत्वज्ञ होते. संत ज्ञानेश्वरांचे गुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज होते. संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या काठी इसवी सन 1296मध्ये संजीवन समाधी घेतली. mauli mauli mauli. धन्यवाद.